नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
आपण टाळ्याच्या कडकडाने त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. वाढदिवस आहे त्यांचा आज.
एक जून मनसे वाहतूक सेना सरचिटणीस तथा चेंबूर विधानसभा विभाग अध्यक्ष माऊली थोरवे यांचा वाढदिवस. माऊली थोरवे यांचा हा अभिष्टचिंतन सोहळा चेंबूर कॅम्प येथील तोलाराम नगर सोसायटी मैदानावर मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी माऊली थोरवे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्याकरिता मनसे नेते शिरीष सावंत, मनसे वाहतूक सेना अध्यक्ष संजय नाईक, मनसे उपाध्यक्ष संजय जामकर, अणुशक्ती नगर विभाग अध्यक्ष रवींद्र गवस, वाहतूक सेना उपाध्यक्ष रवींद्र शेलार, भाजपचे मंडळ अध्यक्ष राहुल वाळुंज, भाजपाचे माजी नगरसेवक महादेव शिवगण, आशाताई मराठे, राजगड ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब आवचरे, भाजप वाहतूकचे जयप्रकाश अगरवाल, काँग्रेसचे राजू यांच्यासह मनसेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विविध पक्षांचे नेते मंडळीसह मोठ्या संख्येनं माऊली थोरवे यांच्यावर प्रेम करणारी चेंबूरकर जनता उपस्थित होती.
नक्कीच आनंद आहे. उत्तरोत्तर त्यांची प्रगती भार महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये होते. आज महाराष्ट्र निर्माण वाहतूक सेनेच्या सहकारी म्हणून गेले अनेक वर्ष त्याला आमच्या शुभेच्छा आहेत. आणि एक महाराष्ट्र सैनिक म्हणून चेंबूर विभा विभागामध्ये एक आपला स्वतः कामाचा ठसा त्यांनी गेल्या या दोन दोन वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीने लोकांच्यासाठी उभे राहिलेले आहेत. आणि त्यांना मी नक्की सांगतो की त्यांना माझ्या कुटुंबाकडनं आणि माझ्या सगळ्या मित्रपरिवारांकडनं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
माऊली सामाजिक प्रतिष्ठान संस्थापक तसेच महाराष्ट्र परिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नाही, खऱ्या अर्थाने माऊलीनी या चेंबूर विधानसभेमध्ये जी जान आणली आहे आणि नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक मुखिया म्हणून मोठ्या पदावरती तो जाईल असं मला मनोमन खात्री आहे. आता महारा चेंबूरची जनता बघते आहे तो काय काम करतोय, कसं काम करतोय आणि या सगळ्यांमध्ये त्या त्याचं काम खूपच चांगलं आहे, त्यामुळे नक्कीच तो पुढे येईल ना राजकारणात, एवढं नक्की.
पुन्हा सर्वांना सहा महिन्यानंतर शुभेच्छा देण्यासाठी येण्याचं आहे.
माऊली साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि ही गर्दी पाहिल्यानंतर खरोखरच त्यांच्या कार्याची पोचपावती ही याच्यातून दिसती.
ही गर्दी आधी कमी होती, सहकार्य करा.
प्रथम आपल्या चॅनलतर्फे सर्वांना शुभेच्छा, त्यांना सुद्धा शुभेच्छा. आणि महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे ते सरचिटणीस आहेत आणि चेंबूर विभागाचे ते विभाग अध्यक्ष आहेत. त्यांनी जे क मागच्या शाखा प्रमुख पदापासून ते विभाग प्रमुख पदापर्यंत जे काम केलेलं आहे त्या कामाची पोचपावती म्हणजे ही जमलेली लोक आहेत. आणि मी त्यांना आज या त्यांच्या वाढदिवसानिमित्त राजगड ग्रुपतर्फे त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो.
सर्व मान्यवरांचं तसेच सुभाष
खरं तर त्यांच्या नावातच माऊली आहे.
होऊ शकता.
नेहमी सर्वांशी अतिशय नम्रपणे ते वागत असतात.
उपशाखा अध्यक्ष अतुल कांबळे व त्यांचे सर्व गटाध्यक्ष यांचा मनसे धन्यवाद.
त्याचा एक फळ म्हणूनच बघा, आज सर्व पक्षाचे सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातली मान्यवर इथे उपस्थित आले आहेत. माऊली साहेबांनी हे कमवलेलं खरं तर प्रेम म्हणजे फार मोठं आहे आणि त्याच्याकरता आज माझे मित्र जे पी अग्रवाल आणि मी आणि आमचा सर्व कुटुंबाच्या वतीने आम्ही माऊली साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि असेच त्यांनी प्रगतीपथावर जाऊ ही आमची शुभेच्छा.
उपशाखा अध्यक्ष मनसे पारधी साहेब, पाटील साहेब गटाध्यक्ष यांचं सुद्धा धन्यवाद. धन्यवाद.
सबसे पहले मैं मेरी परिवार की तरफ से माऊली थोरवे साहब को उनके जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ.
खूप जणांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली
श्री राम हमेशा उनके ऊपर आशीर्वाद बरसाए, यही मेरी शुभकामना है.
आणि हेच सर्वांचं प्रेम आहे आपल्या साहेबांवर, आपल्या सर्वांचेच लाडके
माऊली थोरवे एक सज्जन इंसान, मतलब राजकारण में होने के बाद भी किसी भी आंदोलन में हो, पार्टी का काम करते, लेकिन जब एक सामाजिक इंसान के तौर पे वो लोगों से मिलते तो उसका रिजल्ट आपने देखा.
या ठिकाणी माऊली प्रतिष्ठान संस्थापक, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना चेंबूर विधानसभा विभाग विभाग अध्यक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना सरचिटणीस महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर डंपर चालक मालक वाहतूक संघ सरचिटणीस महाराष्ट्र राज्य माऊली थोरवे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा
आज इतने लोग उनसे उनको शुभेच्छा देने के लिए आए. एक शांत स्वभाव वाले और सबको प्रिय ऐसे माऊली थोरवे, इनको फिर से मैं जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ.
पाहिल्याबद्दल.
संपूर्ण चेंबूर विधानसभा आज खऱ्या अर्थानं एका उत्साह साजरा करते, कारण चेंबूर नगरीमध्ये माऊली थोरवे यांच्या रूपाने माननीय राजसाहेबांच्या विचाराचा शिलेदार हा प्रामाणिकपणे या परिसरामध्ये काम करतोय आणि जनतेने उत्स्फूर्तपणे बॅनर लावले की भावी आमदार माऊली थोरवे.
पाहायला गेलं तर टॉम गर्दी इथे पाहायला मिळते. त्याचबरोबर पंकज पांडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पारोळा,
खऱ्या अर्थानं माऊलींनी केलेल्या कामाची खऱ्या अर्थाने पोच पावतोय आणि जनतेतल्या मनातला लोकप्रतिनिधी कसा असावा हे या चेंबूरवासी नगरी भविष्यामध्ये अनुभवेल एवढा मला मनामध्ये विश्वास आहे.
त्याचबरोबर विनोद कोकणे सर छत्रपती करिअर अकॅडमी संचालक, या दोघांच्या हस्ते या ठिकाणी साहेबांचा सत्कार देखील होतोय. पंकज पांडे आणि विनोद कोकणे यांचं देखील आम्ही अतिशय
मनसेचे ता तालुका अध्यक्ष माऊली थोरवे साहेबांचा आज वाढदिवस आहे, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत.
तुकाराम आरे मित्र परिवार पेप्सी कंपनी
सर्व पक्षीय आज बहुतेक सर्वांचे आज वाढदिवस आहेत. आमच्या पार्टीतले सुद्धा दहा पंधरा जणांचे वाढदिवस आहेत.
हे सुद्धा शुभ आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत, शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत.
तसे माझे पती सुभाष मराठेजी यांचाही वाढदिवस आहे, शिवगंजांचा आहे, बोडेकरजी आहेत, राजाराम कांबळे आहेत, असे पूर्ण आणि चेंबूरमधल्या बहुतेक जणांचा आज वाढदिवस आहे.
त्यांचं मनसे हार्दिक स्वागत, हार्दिक आभार, मनसे धन्यवाद,
त्या त्यानिमित्त सर्वांना ज्यांचे ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांना मनापासून शुभेच्छा देते की तुळजाभवानी चरणी प्रार्थना करते की त्यांना उदंड आयुष्य लागो.
थोरवे साहेबांचं मी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन शुभेच्छा देऊन केलं.
धन्य धन्यवाद सर्वांचे मनसे आभार.
त्यांनी मला शुभेच्छा दिल्या माझाही वाढदिवस असल्यामुळे, त्यामुळे निश्चितपणे त्यांना पुढील भावी वाटचालीस, राजकीय वाटचालीस त्यांना माझ्या मराठी परिवाराकडून, भारतीय जनता पक्षाकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत.
आपण वेळात वेळ काढून आज शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद, मनपूर्वक आभार, धन्यवाद आपण धन्यवाद.
त्याचबरोबर आता आपण बघितलं की एकशे त्रेपन्नचे वॉर्ड अध्यक्ष सन्मान्य सत सचेतन पोसमजी हे पुन्हा या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत. मी पुन्हा एकदा मराठी परिवारच्या वतीने आणि भाजपच्या वतीने माऊली थोरवे साहेबांना उदंड आयुष्य देवो अशा प्रकारची देवाकडे प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो.
गणेशांना रायखंडी आगमन झाले.
धन्यवाद.
नक्कीच आमच्या मित्रपक्षातले माऊली थोरवे जे चेंबूरचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष आहेत आणि पक्षाच्या बरोबरच आमचे कौटुंबिक संबंध जे मैत्रीचे आहेत आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी वाढदिवसाला आलेले असताना महाराष्ट्र नवनिर्माणचे सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. आम्ही देखील त्यांना या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ठिकाणी माऊली थोरवेंचा वाढदिवस आहे, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक एकशे त्रेपन्नचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शाखाध्यक्ष रोहिदास जाधव यांचा देखील वाढदिवस आहे.
त्याचबरोबर शाहनाज बुद्धविहार घाटला खारघरनगर यांचं देखील संपूर्ण मित्रमंडळाचे या ठिकाणी आम्ही अतिशय मनापासून स्वागत करीत आहोत.
दोघांनाही आम्ही या एका कार्यक्रमामध्ये या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आणि एका कुटुंबाच्या वातावरणामध्ये आल्याचा आम्हाला भास झाला.
धन्यवाद या ठिकाणी आल्याबद्दल. हार्दिक स्वागत करीत आहोत.
आज सर्वप्रथम मी आई कुलस्वामी तुळजाभवानीचे खूप खूप हे करते आहे
जय श्रीराम,
जय श्रीराम,
आणि आजचा जो हा
जय श्रीराम.
जय श्रीराम.
प्रसंग काही आमच्या दोघांच्याही जीवनामध्ये परमेश्वराने दिला आहे आणि माऊलीच्या रूपामध्ये मला प्रत्यक्ष माऊली म्हणजे माझ्या जीवनामध्ये आपल्या माऊलीच्या रूपात माऊली माझ्याजवळ आहेत आणि माझे माऊली मी या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या राजकीय क्षेत्रामध्ये मी फक्त माझे माऊली माझ्या साठीच मर्यादित न ठेवता समाजाच्याही उपयोगी, कारण नावातच माऊली असल्यामुळे त्या नावारूपाप्रमाणे माऊली म्हणून त्यांनी काम करावं, त्यासाठी मी त्यांना प्रवृत्त करून म्हणजे खूप आजचा जो हा काही सोहळा आहे हा सोहळा बघून मला म्हणजे खूप भरभरून असं
आलेल्या सर्व विभागातून विविध क्षेत्रातील, विविध पक्षातील, विविध मंडळातील या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत, मनपूर्वक धन्यवाद. जे आज आपण इथे स्टेजवर येऊन माऊली थोरवे साहेबांना शुभेच्छा व आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहोत. आपल्या सर्वांचं मनसे धन्यवाद, मनसे आभार.
संपूर्ण घाटकोपरचा परिवार आहे बजरंग दल,
त्यांचं कौतुकही वाटतं आणि खरंच माझा मी खूप स्वतःला भाग्यवान समजते की मला असे पती मिळाले आहेत.
त्यांचं अतिशय मनापासून इथे आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत घेत आहोत.
वाढदिवस काय आजच आपण साजरा करत नाही, दरवर्षी सालाप्रमाणे हा वाढदिवस आपला कार्यकर्ते साजरे करतात. माझे सहकारी पदाधिकारी असतील, मित्र, हितसंचक सर्वजण करतात, ते दरवर्षीप्रमाणेच करत असतात. आणि या ठिकाणी चेंबूरकर नागरिकांचं एवढं मोठं प्रेम आणि एवढं मोठं आशीर्वाद आज बघून मला सुद्धा एक आश्चर्याचा धक्का बसला आहे, कारण सगळ्यात मोठी गर्दी आज या वाढदिवसाला झाली होती. आणि खरोखर मी सगळं सर्वांचे ऋणी आहे. आपलं असंच प्रेम, दयादृष्टी माझ्यावर असावी. तुमच्यासाठी मी रात्रंदिवस कधीही तुम्ही रात्रीचाही कॉल केला तर तुमच्या सेवेला मी हजर आहे. आणि गेल्या वर्षभरात आपण चेंबूरमध्ये ज्या प्रकारचं काम करतोय त्याचाच एक प्रत्यय आज आपल्याला दिसून आला. चेंबूरमधील कोणत्याही पक्षाचा नागरिक असू द्या, ज्यावेळेस तो आमच्याकडे त्यांची समस्या किंवा तक्रार घेऊन येत असतो, तो आम्ही पाहत नाही तो कुठला आहे काय आहे, पण त्यासाठी एक आपलं कर्तव्य आहे म्हणून राजसाहेबांची जी शिकवण आहे, मान्य अमित साहेबांची जी शिकवण आहे आम्हाला, त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या मदतीला धावून जात असतो. त्यांचं काम शंभर टक्के आमच्याकडून होईल किंवा नाही होईल, पण तो करण्याचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने करतो. प्रत्येक कार्यकर्त्याला आपला नेता कोणतरी नगरसेवक बनावा, आमदार बनावा ही त्याची इच्छा असते आणि तिची इच्छा ती व्यक्त करत असतात. परंतु त्यांनी जेव्हा ही इच्छा आपल्याकडे व्यक्त केली जाते त्यावेळेस आपल्यावरची जबाबदारी आणखी वाढलेली असते. त्यांच्या इच्छेसारखं आपल्याला अजून जास्त ऊर्जा घेऊन त्या पद्धतीचं काम आपल्याला करायला लागतं. नक्कीच त्यांच्या इच्छा पुढच्या वाढदिवसाला पूर्ण होतील.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.